नमस्कार. सायली कल्पनाला बोलते, आई आता तरी यांच्या मनाचा विचार करा. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली तुम्ही सुद्धा काही धुतल्या तांदळासारखे नाही आहात. उगाचच त्या प्रियाला त्रास देत असता आणि तिला नाही नाही ते बोलत असता. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, झालं आई, तुम्ही सुद्धा आम्हालाच दोष दिलात. तुम्हाला सुद्धा आम्हालाच काही ना काहीतरी बोलायचं असतं. मुळात तुम्ही या गोष्टीमध्ये पडताच का? खरं तर माझंच चुकलं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली अगं माझं एवढंच म्हणणं आहे, तिला जर का अक्कल नाही तर तू तरी निदान शांत बस ना ग बाई, कारण मला तुझ्याकडूनच अपेक्षा आहे. तू जर का असं वागलीस तर मी काय करू? सायली प्लीज माझ्या मनाचा तरी विचार कर. तेव्हा लगेच सायली बोलते, मला कोणाच्याही मनाचा विचार करायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर आई तुम्ही माझ्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं, पण तुम्ही काय करताय आई, तुम्ही तर स्वतःचा विचार करताय. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर आता हा विषय इथल्या इथे थांबव. मला उगाचच काही स्पष्टीकरण नको आहे. आणि खरं सांगू का, आता जर का विषय थांबवलास तर बरं होईल, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसतंय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, आई मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, आई मला समजतंय तुमच्या मनाला किती वेदना होत आहेत त्या, पण खरं सांगायचं तर आई मलाच कळत नाही मी काय करावं ते. त्यावेळेला कल्पना बोलते, तू जरा शांत राहा. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कल्पना प्रियाच्या बेडरूममध्ये जात असते. त्यावेळेला प्रिया अश्विनला म्हणत असते, अश्विन ते काही नाही, एक काम कर अश्विन, तू आपला काही तो वाटा माग आणि आपण बाजूला होऊया, मला या लोकांसोबत या घरात राहायचंच नाही. हे कल्पनाने चांगलंच ऐकलेलं असतं आणि कल्पना चांगलीच गप्प बसलेली असते. कल्पना मोठ्याने बोलते, पुरे तन्वी, अगं काय बोलतेस तू? आम्ही तर तुझ्या बाजूने उभं राहतो, तुझ्या बाजूने तुला साथ देतो, पण तू तर आमच्याच मुलाला आमच्यापासून तोडण्याचा विचार करतेस. काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही.
तन्वी, तू जे काही वागतेस ते थांबव. मुळात मला तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वी मोठ्याने बोलते, आता तर मला काही एक बोलायचं नाही आणि आता मला काहीच बोलायची इच्छाच राहिली.
तेव्हा
लगेच प्रिया म्हणते, आई प्लीज असं काही बोलू नका. आई तुम्ही असा विचार करताय असं काहीच नाही. खरं सांगायचं तर मी हे मुद्दामून नाही करत आहे आई. या घरात माझ्या बोलण्याला मान नाही, माझी कोणी बाजू घेत नाही, मी कोणासाठी या घरात राहायचं? मुळात काही गोष्टी मला कळतच नाहीत आई. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मला तुझा विचार करायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आणि ती प्रियाला चक्क फरफटत खाली घेऊन येते. तेव्हा पूर्णाजी कल्पनाला बोलतात, कल्पना काय झालंय? कल्पना तू असं कधीच वागत नाहीस आणि आज तू असं का वागतेस? तेव्हा कल्पना बोलते, मला मला या मुलीने हे सर्व करण्यास भाग पडलंय. मुळात ही मुलगी किती खोटारडी वागते बघा ना. खरं तर हिच्या या वागण्याचा मला कंटाळा आलाय. या मुलीशी कसं वागावं तेच मला समजत नाही. पण मी मात्र आता शांत राहणार नाही म्हणजे नाही. एकेकाला मी अद्दल घडवणारच. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना एवढा कसला राग आलाय तुला? कल्पना तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. कल्पना प्लीज स्वतःला माफ कर. खरं सांगायचं तर तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई आपलं घर मोडण्याची भाषा करते ही. हिला आपल्यापासून वेगळं राहायचं आहे तिच्या नवऱ्यासोबत आणि एवढंच नाही तर त्याचा वाटा मागते ही. तेव्हा मात्र पूर्णाजीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि पूर्णाजी एकाएकी खाली बसते आणि स्वतःच्या डोक्यावर हात मारत बोलते, देवा अरे हे दाखवण्यापेक्षा मला उचललं असतंस तर बरं झालं असतं. कशाला हे दिवस दाखवतोस मला?
दिवस
दाखवण्यापेक्षा जर का तू मला उचललं असतंस तर बरं झालं असतं. त्यावेळेला अश्विन बोलतो, पूर्णाजी काय बोलतेस तू? अगं कळतंय का तुला? तू असं प्लीज बोलू नकोस. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, मग काय करू अश्विन? बोल ना, काय करू मी? खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. अरे तुझी बायको जे काही वागते ते योग्य आणि आम्ही जे काही वागतो ते चुकीचं. खरं सांगायचं तर अश्विन मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला अश्विन बोलतो, अपेक्षा? खरं सांगायचं तर मला सुद्धा अपेक्षा नव्हती. आज ज्या पद्धतीने आपल्या घरात जो गोंधळ उडाला, ज्या पद्धतीने सगळेजण प्रियावर धावून आले, ते सर्व बघता ती जे काही बोलली ते चुकीचं नाही बोलली. तेव्हा मात्र कल्पनाचा पारा चढतो आणि कल्पना अश्विनच्या सटासट कानाखाली मारते आणि अश्विनला म्हणते, अश्विन आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत या घराची किंवा प्रॉपर्टीची वाटणी होणार नाही. तुम्हाला जर का दोघांना घराबाहेर राहायचं असेल तर तुम्ही दोघंही घराबाहेर पडू शकता आणि राहू शकता.
पण तुम्हाला आता आम्ही काहीच देणार नाही. आणि तन्वी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. मुळात मला तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलतात, तन्वी अगं ही गोष्ट जेव्हा रविराजच्या कानावरती जाईल तेव्हा त्यांना कसं वाटेल, विचार कर तू. त्यावेळेला लगेच तन्वी बोलते, प्लीज पूर्णाजी ह्या गोष्टी उगाचच ताणू नकोस आणि मला खरं तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच पूर्णाजी बोलते, मी तुम्हाला जे काही सांगितलंय ना ते करा. या मुलीला या घराबाहेर जायचं आहे ना, हिला पाठवा, परत हिला या घरात घेऊ नका. तेव्हा लगेच प्रिया बोलते, वा पूर्णाजी, शेवटी तुला जे पाहिजे तेच तू करतेस. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, खरंच मला जे पाहिजे ते मी करतेय? अगं तुझं वागणं मला पटत नाही आहे. मुळात तू असं का वागतेस तेच मला कळत नाही आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जे होईल ते होईल, पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबवल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाला बोलते, निघ इथून, तुझं थोबाड सुद्धा बघायचं नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, पूर्णाजी मला समजतंय तुला माझा राग आलाय, पण तू प्लीज समजून घे. पूर्णाजी तू जर का समजून घेतलंस तर मला बरं वाटेल. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अजिबात नाही मला समजून घ्यायचं, निघायचं इथून. आणि त्याच वेळेला कल्पना बोजा बिस्तरा बाहेर फेकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पना आणि पूर्णाजीने अश्विन आणि प्रियाला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.